राकट देशा कणखर देशा दगडांच्या देशा असं ज्याचं वर्णन केलं जातं तो आपला महाराष्ट्र खरं म्हणजे गडांचा देखील देश आहे. चारही दिशांना असलेले हे किल्ले संघर्षमय इतिहासाचे साक्षीदार आहेत. यातलाच एक अजूनही चांगल्या स्थितीत उभा असलेला किल्ला म्हणजे नळदुर्गचा किल्ला. महाराष्ट्र शासनाच्या पुरातत्व आणि वस्तुसंग्रहालय विभागानं या किल्ल्याला संरक्षित स्मारक म्हणून घोषित केले. उस्मानाबाद जिल्ह्यात असलेला हा भुईकोट किल्ला मध्ययुगीन स्थापत्यकलेचा उत्तम नमुना आहे. प्रचलित समजुतीनुसार हा किल्ला नळ राजानं बांधला, त्यामुळंच त्याचं नाव नळदुर्ग पडलं. हा किल्ला चालुक्य काळात बांधला गेल्याची नोंद सापडते. त्यानंतर बहामनी काळात म्हणजेच इसवी सन 1351 ते 1480 मध्ये, तसंच आदिलशाही कालखंडात इसवी सन 1558 मध्ये या किल्ल्याला दगडी चिऱ्यांची मजबूत तटबंदी बांधण्यात आली. या तटबंदीत तब्बल 114 बुरुज आहेत. पैकी उपळी बुरुज सर्वात उंच आहे. परांडा बुरुज, उपळी बुरुज, संग्राम बुरुज, नऊ पाकळी बुरुज असे हे महत्त्वाचे बुरुज असून काही बुरुजांवर आजही तोफा आहेत. हे आहे या किल्ल्याचं मुख्य प्रवेशद्वार, अर्थात हुलमुख दरवाजा. शत्रूला किल्ल्यात सहजासहजी प्रवेश करता येऊ नये यासाठी हुलमुख दरवाजाकडे जाणारा रस्ता अरुंद ठेवण्यात आला. सागवानी लाकडावर लोखंडी जाळी पट्टी आणि टोकदार खिळे लावून हा दरवाजा भक्कम करण्यात आलाय. या दारातच दोन छोटी दार आहेत, ज्यांचा वापर सैनिकांच्या जाण्या येण्यासाठी केला जात असे. समोर दोन मनोरे आहेत, तसंच आत दोन छोटे बुरुज आहेत, ज्यांना मोठा साखळदंड जोडलेला आहे. शत्रूचे घोडे, हत्ती, उंट या प्राण्यांना दारापाशीच रोखून धरण्यासाठी या साखळदंडाचा वापर केला जात असावा. बाजूला सादिक शाह अलीबाबांची समाधी आहे. प्रवेशद्वाराच्या उजव्या डाव्या बाजूला खंदक आहे.
हत्तीखाना, अंबारखाना. या इमारतीच्या दर्शनी बाजूला तीन कमानदार म्हणजे प्रवेशद्वार असून त्यापैकी दोन बांधकाम करून बंद केलेली आहेत आणि एक हत्तीचा दरवाजा जसाचा तसा व्यवस्थित आहे. हत्तीखान्याच्या पश्चिम बाजूला एक जुन्या पद्धतीचा पायऱ्यांचा मार्ग आहे, ज्याच्यावरून त्याच्या छतावर जाता येतं. वर घुमट आहे, त्यात झरोखे केलेले आहेत आणि त्यातून सूर्यप्रकाश आत येतो. हत्तींचं हे निवासस्थान. समोर एक हत्तीचं दगडी शिल्प आहे. मस्जिद. इथं सैनिकांना नमाज पढण्याची सोय केलेली होती.
أكبر الله أكبر.
मुन्सिफ कोर्ट. इथं अनेक दालनं आहेत, ज्यांचा वापर न्यायालय, आरोपींसाठी कोठडी यासाठी केला जायचा. जामा मस्जिद. मुन्सिफ कोर्टासमोर ही जामा मस्जिद आहे, जिचा वापर राजापासून सर्वसामान्य नागरिकांपर्यंत सगळेच करत असत. पूर्व बाजूला मोठा वजूखाना आहे. वरती घुमट आणि त्याच्या चारी बाजूला लहान मिनार आहेत. या मशिदीचं बांधकाम इब्राहिम आदिलशहा दुसरा याच्या काळात केलं गेलेलं आहे. जामा मशिदीच्या थोड्या पुढे असलेल्या वास्तूला बारादरी, राजवाडा आणि टेलर कोठडी या तीनही नावांनी ओळखलं जातं. इथं मिडोज टेलर यांचं वास्तव्य होतं, म्हणून बहुधा टेलर कोठडी म्हणत असावेत. दोन्ही बाजूला सुंदर अशी बाग आहे. पूर्व बाजूला स्वयंपाकगृह आहे. त्याला लागून पाण्याची मोट बांधलेली आहे, जिथून स्वयंपाकगृहाला, बागेला आणि वजू करायला पाणी पुरवलं जात असे. बारादरीच्या उत्तर दरवाजातून समोर बोरी नदी, पाणी महाल, उपळी बुरुज, रणमंडळ आणि सुंदर निसर्गाचं दर्शन होतं. दरबार हॉल. राजाचा दरबार भरवला जायचा ते हे ठिकाण. किल्ल्याच्या पूर्वेकडील तटबंदीजवळ रंगमहाल ही वास्तू आहे. इथं अनेक दालनं आहेत, ज्यांच्यात संगीत, नृत्याचे कार्यक्रम होत असत. शासनानं या वास्तूचं जतन करण्यासाठी बरेच प्रयत्न केलेत. नऊ पाकळी बुरुज. अत्यंत वैशिष्ट्यपूर्ण बांधकाम असलेला हा बुरुज. एका मोठ्या बुरुजावर अर्धवर्तुळाकार असे 9 बुरुज असं बांधकाम असून मधल्या बुरुजाला गायमुख बसवलेलं आहे. याची उंची 60 ते 70 फूट असून खाली असलेल्या दोन दरवाजांमधून आत प्रवेश करता येतो. बुरुजावर चढण्यासाठी दोन्ही बाजूंनी पायऱ्या बांधलेल्या आहेत. बुरुजाच्या दक्षिण बाजूला मोठा खंदक आहे. राजा ज्या वेळेला किल्ल्यात वास्तव्यास असायचा तेव्हा समोरील रस्त्यावरून येणाऱ्या जाणाऱ्या लोकांवर नजर ठेवण्यासाठी हा बुरुज बांधला असावा.
शत्रू चालून आल्यास एकाच वेळी मारा करण्यासाठी या बुरुजावर 9-10 तोफा ठेवल्या जायच्या. म्हणूनच या बुरुजाचं नाव नऊ बुरुज किंवा नऊ पाकळी बुरुज असं पडलं असावं. हत्ती तलाव. आयताकृती असलेल्या या तलावाच्या तीनही बाजूंना दगडी भिंती आहेत, तर एका बाजूला हत्तींना तलावात उतरण्यासाठी उतार ठेवलेला आहे. या तलावाचा वापर अर्थातच हत्तींच्या स्नानासाठी आणि त्यांना पाणी पिण्यासाठी केला जात असावा. मछली खिंड ही किल्ल्याच्या पूर्वेला असून मछली तटात येण्या जाण्यासाठी तिचा वापर होत असावा. मछली तटाची भिंत भव्य असून ती साधारण 400 फूट लांब आहे. तिथं पाणी अडवून शत्रूला किल्ल्यामध्ये येण्यापासून रोखलं जायचं. उपळी बुरुज. हा बुरुज किल्ल्यात सर्वात उंच भागावर असून त्याची उंची अंदाजे 100 फूट आहे. या बुरुजावर जाण्यासाठी 77 पायऱ्या आहेत. बुरुजाच्या माथ्यावरती दोन मोठ्या आणि एक लहान तोफ ठेवण्याची जागा आहे. बाजूला एक पाण्याचा हौद आहे. माथ्यापासून साधारणतः 20 पायऱ्या खाली विश्रांतीसाठी जागा बनवलेली आहे. तोफांचा लांब पल्ल्याचा मारा करण्यासाठी हा बुरुज उभारण्यात आला असावा. बारूदखाना. उपळी बुरुजाच्या पूर्वेला असलेल्या बारूदखाना ही इमारत म्हणजे दारुगोळ्याचं कोठार होतं. नळदुर्ग किल्ल्यातील पाणी महल ही एक वैशिष्ट्यपूर्ण वास्तू असून पर्यटकांना त्याचं खूप आकर्षण वाटतं. बोरी नदीवर 200 मीटर लांबीचा बंधारा बांधलेला असून त्याची उंची 19 मीटर आहे. या बंधाऱ्यात पवनचक्की आहे. तसंच या बंधाऱ्यावर दोन सांडवे बांधलेले आहेत, ज्यांना नर आणि मादी धबधबा असं म्हटलं जातं. या दोन्ही सांडव्यांच्या मधोमध पाणी महल आहे. समोर एक पर्शियन भाषेत लिहिलेला शिलालेख आहे. समोरच्या भागात एक कारंज आहे. त्याच्यासमोर 9 कमानींची सुंदर अशी पडवी आहे. पाणी महालाच्या शेजारी गणेश महाल आहे. तिथं असलेली लोखंडी शिडी उतरून गेल्यावर उजव्या बाजूला गणेश पट्टी आहे. त्या पट्टीवर गणेशाची मूर्ती आणि रिद्धी सिद्धी आहेत. या बंधाऱ्याचं बांधकाम वास्तुविशारद मीर मोहम्मद इमादीन यानं 1558 ते 1613 दरम्यान दुसरा इब्राहिम अली आदिलशहा याच्या काळात केल्याचा उल्लेख सापडतो. गणेश महालाच्या पश्चिमेला आणि रणमंडळाच्या तटबंदीला लागून कडेलोट हे ठिकाण आहे. कडेलोटच्या दरवाजाला लागून पूर्व बाजूला एक बुरुज आहे. त्याला मोठ्या दोन लोखंडी कड्या लावलेल्या आहेत. बुरुजाच्या एका बाजूला खूप खोल दरी आहे. गुन्हेगारांना इथेच कडेलोटाची शिक्षा दिली जात असावी.
रणमंडळ आणि हत्ती दरवाजा हा किल्ल्याचा शेवटचा भाग आहे, जो पाणी महालाच्या पश्चिमेला आहे. इथला हत्ती दरवाजा भव्य आणि नागमोडी आहे. या दरवाजावर दोन हत्ती आणि दोन गंड भेरुंड अशी शिल्प आहेत. या दरवाजासमोरून वाहणाऱ्या बोरी नदीवर जो धबधबा आहे त्याच्या बाजूला दोन भव्य असे बुरुज आहेत, ज्यांच्यावर मासे, गरुड पक्षी अशी शिल्प आहेत. या परिसरात सैनिकांना प्रशिक्षण दिलं जायचं, म्हणून किल्ल्याच्या या भागाला रणमंडळ असं नाव पडलं असावं. तर असा हा नळदुर्गचा किल्ला. पावसाळ्यात जेव्हा नरमादी धबधबे जोरात वाहायला लागतात तेव्हा ते विलोभनीय दृश्य पाहण्यासाठी पर्यटकांची गर्दी उसळते. तुम्हीही कधीतरी नक्की भेट द्या या इतिहासाच्या साक्षीदाराला.